श्री क्षेत्र शिऊर येथील संत शंकर स्वामी महाराज संस्थान अखंड हरिणाम नारळी सप्ताहाची सुरुवात जरूळ येथे 9 ऑगस्ट रोजी झाली होती. दरम्यान या सप्ताहासाठी 40,000 स्क्वेअर फूट भव्य मंडप, राज्यातील नामवंत कीर्तन प्रवचनकारांचे प्रवचने, कीर्तने, भजने संपन्न झाली. अखंड हरिणाम सप्ताहात अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. अन्नदानाची सुरुवात श्री संत शंकर स्वामी महाराजांनी 279 वर्षापूर्वी सुरू केली होती. ती परंपरा कायम ठेवत अधिक व्यापक स्वरूपात वाढवण्यासाठी श्री क्षेत्र जरूळ ग्रामस्थांनी प्रयत्न करत तब्बल 111 कोटी साखरेच्या माध्यमातून महाप्रसाद तयार करण्यात आला. यासाठी 14 मोठे चुलंगण तयार करण्यात आले. या ऐतिहासिक अखंड हरिणाम सप्ताहाची जरूळ गावकऱ्यांनी अति काटेकोरपणे नियोजन करत भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली. तसेच वीज पुरवठा, इंधन पुरवठा, भोजन कक्ष, स्वच्छता, स्वागत कक्ष कमिटीने या व्यवस्थेचे सूक्ष्म असे नियोजन केले होते. 9 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट येथील रोजच्या अन्नदानासाठी वैजापूर, गंगापूर, नांदगाव, कन्नड तालुक्यातील तब्बल 125 गावातून भाकरी आल्या, तर हजारो लिटर आमटी सप्ताहस्थळी बनवण्यात आली. अखंड 24 तास चालणारे भजन, अवघ्या 15 मिनिटात लाखो भाविकांना एकाच वेळी महाप्रसाद वितरण. या महाप्रसादासाठी गावागावातून एकाच वेळी येणाऱ्या भाकरी, एकाच वेळी तयार होणारी तब्बल 7,000 लिटर आमटी, भाकरी प्रसाद वितरण. या 7 दिवसाच्या उत्सवाची आज हरिभक्तपरायण संत शंकरस्वामी संस्थाचे उपाध्यक्ष सारंगधर महाराज भोपळे यांच्या रसाळ वाणीतून काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसाद वाटप करून सांगता झाली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.